Maharashtra शासनाने सुरू केलेल्या लाडकी या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. अर्ज प्रक्रिया सोपी आता करण्यात आलेली असून अर्ज भरण्यासाठी आता फक्त 4 कागदपत्रांची गरज आहे. या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि प्रक्रियेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, 4 कागदपत्रे ही कोणती आहेत ते बघूया. त्यामधील पहिले कागदपत्र म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड हे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे कागदपत्र आहे. हे एक अनिवार्य कागदपत्र असून प्रत्येक अर्जदाराकडे असणे गरजेचे आहे. 2 नंबर, 15 वर्षाचा वास्तव्यास असलेला पुरावा. हा कागदपत्र महत्त्वाचा आहे. अर्जदाराला महाराष्ट्रातील 15 वर्षाच्या वास्तव्याचा पुरावा सादर करावा लागेल. यासाठी आम्ही आता सांगणार आहे त्यामधील कोणताही एक पर्याय तुम्ही निवडू शकता. त्यामधील पहिले कागदपत्र आहे डोमासियल सर्टिफिकेट. 2 नंबरला आहे शाळा सोडल्याचा दाखला. 3 नंबरला आहे जन्म दाखला. 4 नंबरला आहे मतदान कार्ड. यामधील कोणतेही कागदपत्र तुम्ही देणे गरजेचे आहे. 3 नंबरचं कागदपत्र आहे उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी 2 पर्याय शासनाने उपलब्ध केले आहेत. त्यातला पहिला आहे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड. 2 नंबरला आहे तहसीलदार कार्यालयाकडून मिळालेला उत्पन्नाचा दाखला. जर अर्जदाराकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर ते उत्पन्नाचा पुरावा म्हणून मान्य केले जाईल, अन्यथा तहसीलदार कार्यालयाकडून उत्पन्नाचा दाखला घेणे गरजेचे आहे. 4 नंबरचं कागदपत्र आहे ते म्हणजे हमीपत्र. फॉर्म भरताना अर्जदाराने स्वाक्षरी केलेले हमीपत्र सादर करणे गरजेचे आहे. या हमीपत्रात दिलेली माहिती सत्य असल्याचे प्रतिज्ञापत्र असते. मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यायची ते बघा. 1 नंबर, सर्व्हर म्हणजे तुमचं सर्व्हर समस्या टाळण्यासाठी रात्रीच्या वेळी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. यावेळी सर्व्हरवरील ताण कमी असतो आणि तुमचा फॉर्म भरणे सुलभ म्हणजे सोपे होते. 2 नंबर, फॉर्म भरताना कोणतीही समस्या असल्यास किंवा अधिक मार्गदर्शनाची गरज असल्यास शासनाच्या अधिकृत हेल्पलाईनशी संपर्क साधा. 3 नंबर, फॉर्म भरण्यापूर्वी सर्व म्हणजे तुम्हाला लागणारी जे काय आता सांगितले आहेत ती कागदपत्रे जवळ ठेवा, त्यामुळे प्रक्रिया गतिमान होईल. 4 नंबर, फॉर्म भरताना दिलेली सर्व माहिती अचूक आणि सत्य असल्याची खात्री करा. चुकीची माहिती दिसल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. 5 नंबर, फॉर्म भरण्याची अंतिम तारीख लक्षात ठेवा आणि वेळेत अर्ज सादर करा.
लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांनी लवकरात लवकर अर्ज करावा. फॉर्म भरण्याची प्रक्रिया सोपी करण्यात आलेली असून फक्त आता चार आवश्यक कागदपत्रांची गरज आहे. वरील आम्ही सांगितलेल्या माहितीचा वापर करून अर्जदार सहजपणे आणि यशस्वीरित्या अर्ज करू शकतात. या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणाला चालना मिळेल आणि त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याला प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे हा अर्ज लवकरात लवकर भरून घ्या. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी सुखी जीवन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.